नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. सुरक्षा रक्षकाचा सेवेदरम्यान मृत्यू, नागनूर महाविद्यालयातील घटना. सुरक्षा रक्षकाचा सेवेदरम्यान मृत्यू झाल्याची घटना नांगनूर येथील महाविद्यालयात बुधवारी सकाळी 8 वाजता उघडकीस आली. अविनाश अप्पासाहेब माने, वयवर्ष 32, राहणार पांगिरे बी, तालुका निपाणी असे मृत झालेल्या सुरक्षा रक्षकाचे नाव आहे. याबाबत बसवेश्वर चौक पोलीस स्थानकाकडून समजलेली माहिती अशी की, नेहमीप्रमाणे अविनाश हा रात्रपाळीसाठी नांगनूर येथील महाविद्यालयात मंगळवारी रात्री गेला होता, परंतु बुधवारी सकाळी तो मृत अवस्थेत आढळला. या घटनेची माहिती कॉलेजमधील कर्मचाऱ्यांनी बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याला दिली. त्यानुसार बसवेश्वर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक RG Kumbhar, police constable MR Kamble, JP Samdole madam यांनी घटनास्थळी भेट देऊन रीतसर पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदन करून दुपारी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृत अविनाश यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. अविनाश हा अविवाहित होता. त्याच्या मृत्यूमुळे पांगिरे बी गावावर शोककळा पसरली आहे. निपाणीहून जनशक्ती वायस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.